अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत अनेक वर्ष सेवा देणारे मनमिळाऊ व्यक्तिमत्व असलेले सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याने आजाराने त्रस्त होऊन एक जुलैच्या दुपारी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविली. एकसष्ट वर्षीय राजेश पाटील, राहणार प्रभात रेसिडेन्सी, रुक्मिणी नगर असे आत्महत्या करणाऱ्या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. राजेश पाटील यांनी पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील फ्रेजरपुरा, राजापेठ पोलीस स्टेशनसह इतर पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्य बजावले होते. काही वर्षापूर्वी आपल्या पोलीस सेवेतून सेवानिवृत्त झाले होते. त्यांना पोटाचा आजार असल्याने अनेक वर्षापासून आजाराने त्रस्त होते, अशी माहिती सुद्धा समोर येत आहे. राजेश पाटील यांचे दोन वेळा शस्त्रक्रिया सुद्धा झाली होती, तरी मात्र राजेश पाटील यांना आराम मिळाला नाही, तर उलट त्रास वाढलाच होता. सततच्या आजाराने त्रस्त झाल्याने त्यांनी एक जुलैच्या दुपारी त्यांच्या राहत्या घरात कोणी नसल्याची संधी साधून गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांच्यासह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली. अचानक आत्महत्याचे पाऊल उचलल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केला जात आहे. मृतक राजेश पाटील यांना प्रियंका आणि स्मिता नावाच्या दोन मुली असून दोघींचे विवाह झाल्याने घरात पती पत्नीच राहत होते. राजेश पाटील हे मनमिळाऊ व्यक्तिमत्व होते. सर्वांसोबत त्यांचे आपुलकीचे नाते होते. अचानक आत्महत्याचे पाऊल उचलल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केला जात आहे. यासोबतच पोलीस आयुक्तालयात सुद्धा पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी या घटनेचा शोक व्यक्त केला.